सर, काही साधकांचा प्रश्न आहे की समथ आणि vipassana तर ह्या दोन साधना आहेत की विपस्सनेचाच समथ हा एक भाग आहे?
हो.
याच्याबद्दल बऱ्याच वेळेला साधकांमध्ये संभ्रम असतो.
येस.
तर कृपया करून समथ आणि vipassana या विषयावरती प्रकाश टाकावा.
बर, तर समथ म्हणजे काय? तर समथ म्हणजे शरीराला, मनाला शांत करणे, calm down करणे, स्थिर करणे म्हणजे समथ. आता शरीराला calm down, शांत कशापासून करणे, मनाला calm down, शांत कशापासून करणे? कारण मनामध्ये हे जे 5 निवरण आहेत, कामछंद आहे, द्वेष आहे, व्यापाद आहे, उद्धच्च कुक्कुच्च आहे, रेस्टलेसनेस आहे, विचिकित्सा आहे, संशय आहे, मार्गाच्या प्रती संशय आहे, प्रमाद आहे, आळस आहे, याच्या प्रती चालणं, मार्गावर चालण्याप्रती आळस आहे. तर या गोष्टी चित्ताला अस्थिर करत असतात. चित्त अस्थिर झालं की शरीर रेस्टलेस होतं. तर या दोन यापासून मनाला शांत करण्या म्हणजे समथ. 5 निवरण दूर करणे आणि मनाला शांत करणे, कम्मठाणाच्या आधारे मनाला शांत करणे म्हणजे समथ. तर यासाठी अजान चाह हे जे थायलंडचे फॉरेस्ट मंक होते, अतिशय प्रसिद्ध मंक होते, भिक्षू होते आणि अरंत भिक्षू होते ते. अजान चाहांनी सांगितलेलं आहे की आनापान सती ही 16 स्टेपमध्ये भगवंतांनी सांगितलेली आहे. त्याच्यामधल्या पहिल्या ज्या 8 स्टेप आहे या शरीर आणि मनाला calm down करण्यासाठी उपयोगात येतात. त्याच्या आधारे, त्या कम्मठाणाच्या आधारे समथ होतं, शरीर आणि मन शांत होतं. त्यासाठी त्यांनी अतिशय सुंदर उदाहरण सांगितलेले त्यांच्या जीवनातलं. अजान चाह ज्या वेळेला जंगलातून जात असायचे आणि संध्याकाळच्या वेळेला त्यांना ज्या वेळेला थांबायचा कुठं योग यायचा, तर त्यावेळेला ते पाण्याचा स्रोत, एखादा धबधबा, अतिशय शांत तलाव, वाहतं पाणी अशा ठिकाणी ते वास्तव्य करायचे. त्याचं कारण होतं की दिवसभर चालणं, त्याच्यातून उष्णतेने घाम येतो आणि मग संध्याकाळी ज्या वेळेला शांत बसण्याची वेळ येते तर त्यावेळेला मग शरीर हे निर्मळ पाहिजे, त्याच्यात असा चिकटपणा, घामाने भरलेलं आहे, घाम येतोय, तर ते देखील अस्वस्थ करतं. म्हणून अजान काय करायचे, या पानाच्या स्रोत जवळ थांबायचे आणि प्यायलाही पाणी लागायचं. तर अशा ठिकाणी गेल्यानंतर ते आंघोळ करायचे, पाणी प्यायचे आणि त्या पाण्याचा स्रोत जो असेल, तलाव असेल, धबधबा आहे, त्याच्यापासून थोडं दूर जाऊन बसायचे. ते म्हणायचे की मी असं इतकं स्थिर बसायचो, इतकं स्थिर की म्हणजे डोळे उघडे ठेवून डोळ्याची पापणी देखील लवली नाही पाहिजे. का? तर रात्रीच्या वेळी ज्या वेळेला जंगलातले प्राणी सगळं शांत होतं त्यावेळेला पाणी प्यायला त्या पाण्याच्या स्रोत जवळ येत असायचे आणि ते झुडपातून बाहेर येत असताना ते पहिले वातावरणात वास घ्यायचे की अरे कोणी इथं आपल्याला धोका तर नाही ना, कोणी मनुष्य प्राणी आहे की काय, असं वास घेऊन ते यायचे. आणि हे इतके स्थिर बसलेले असायचे की त्या वातावरणात ते मर्ज होऊन गेल्यासारखे. जसं भगवंतांच्या काळात जे बाह्य दारुचर्य नावाचं संन्यासी होते नाला सोपाऱ्याला मुंबईच्या जवळ, तर भगवंत इथं सम्यक संबुद्ध उत्पन्न झाले म्हणून ते बिहारमध्ये गेले त्यांना भेटायला. आणि भगवंतांनी त्यांना जो उपदेश दिला की दिठ्ठे दिठ्ठ मतंग भविष्यती, सुत्ते सुत्त मतंग भविष्यती, विज्ञाने विज्ञान मतंग भविष्यती. म्हणजे पाहण्यामध्ये फक्त पाहणं जाण, जाणीवेत फक्त जाणीव, म्हणजे डोळ्याचा विषय रूप, चक्षुंच पटीच रूपेच उपजती चक्षु विज्ञान. चक्षु विज्ञान जागलं की विज्ञाने विज्ञान मतंग भविष्यती, जाणीवेला जाणीव असं जाण. म्हणजे इतकं स्थिर मन पाहिजे आणि मन स्थिर असलं की शरीर स्थिर असेल तर ते प्राणी, वेगवेगळे प्राणी ज्या वेळेला यायचे तर ते स्थिर बसलेले असायचे आणि मग ते यायचे, पाणी प्यायचे, तिथं बागडायचे आणि वेगवेगळे प्राणी <coughs> तर ते बघून त्यांना जो आनंद व्हायचा, कारण स्थिर चित्तामुळे. तर असंच ध्यानाच्या अवस्थेत देखील त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या वेळेला आपण ध्यान करतो तर ध्यानाच्या अवस्थेमध्ये मन इतकं स्थिर पाहिजे, इतकं स्थिर पाहिजे की डोळे बंद असताना डोळ्याचे बुबुळ देखील हललं नाही पाहिजे. तर निमित्त प्रगट होतात आणि एकदा निमित्त प्रगट झालं तर ते निमित्त चित्ताला ध्यानामध्ये घेऊन जातं, ध्याना स्टेजमध्ये घेऊन जातं. मन स्थिर झाल्यामुळे जे निमित्त प्रगट होतात ते निमित्त म्हणजे सुंदर ध्यानात, म्हणजे डोळे बंद अवस्थेत, स्थिर अवस्थेत एखाद्याला एखादा खूप मोठा तलाव दिसेल, त्या तलावाची शांतता आणि त्या निमित्तामध्ये एखाद्याला प्रकाश दिसेल, तर त्या निमित्ताच्या आधारे मन ध्यानामध्ये जायचं. तर ह्या 8 स्टेप, ह्या आनापानच्या 8 स्टेप मध्ये मन राहायचं आणि त्यामुळे मन शांत झाले की शरीर स्थिर व्हायचं, शरीर स्थिर झालं की मन शांत व्हायचं आणि त्यामुळे जो आनंद, सुख, समाधान यायचं त्याला म्हटलं गेलेलं आहे समथ. आता vipassana. vipassana म्हणजे काय? तर समथ आणि vipassana हे निर्वाणाकडे नेणारे कम्मठान आहे. समथच्या आधारे चित्त शांत झालं तर शरीर शांत होतं. हे एकमेकावर अवलंबून आहे, हे इंटरडिपेंडंट आहे. शरीर शांत झालं तर चित्त शांत होईल, चित्त शांत झालं तर शरीर शांत होईल, इंटरडिपेंडंट आहे ते. आणि तसंच शांत चित्त असेल, शांत शरीर असेल तरच आपण कॉन्टम्प्लेशन करू शकू, इंटरस्पेक्शन करू शकू, धम्मविचयन करू शकू. कुठल्या डायरेक्शनसाठी? निर्वाणाकडे नेण्याच्या डायरेक्शनचं धम्मविचयन करू शकू. <clears throat> कधी? तर या लेवलचं चित्त आणि शरीर शांत असेल तर. आणि इतकं शरीर आणि चित्त शांत झालं आणि मग धम्मविचयन केलं तर त्या अवस्थेत त्याला जाणवेल, आतून काही पण जाणीव झाली, अरे हे अनित्य आहे आणि जे काही अनित्य आहे ते माझ्या कंट्रोलमध्ये नाहीये. जसं मी त्याला कंट्रोल करायला जातो मला दुःख होतं. यदि इच्छम न लभती तंपी दुःख, माझ्या इच्छेप्रमाणे व्हावं असं वाटतं ते होत नाही, दुःख होतं. पण जर मी ऍक्सेप्ट केलं की अरे हे माझ्या कंट्रोलमध्ये नाहीये तर मी दुःखाच्या बाहेर येतो. तर हे ती लखनचं तो ज्या वेळेला सम्मादिठ्ठी योग्य दृष्टिकोनातून पाहतो की अरे हे काय आणि ते हे कुठं मी आहे, जर मी असतं तर हे माझ्या कंट्रोलमध्ये असतं, हे मी नाहीये, मग काय अत्थि काय होती वा, हे काय आहे? म्हणजे जे काही अनुभव होतो ते मॅटर आहे, जे अनुभव करतं ते मन आहे, मी कुठं आहे याच्यात, हा अनुभव होतो. सम्मादिठ्ठी. सम्मा संकल्प की अरे मी जे काही चिंतन करतोय त्याच्यात माझं भलं आहे का, इतरांचं भलं आहे का, वातावरणाचं भलं आहे का, म्हणजे योग्य चिंतन. कशासाठी? To take a corrective action, योग्य कृती करण्यासाठी. भगवंतांनी आर्य अष्टांगिक मार्गाच्या आधारे आपल्याला चिंतन करायला सांगितलं, इंटरॉस्पेक्शन करायला सांगितलं आणि हे ज्या वेळेला करतो ते म्हणजे vipassana, इंटरॉस्पेक्शन करणे. जसं तो ध्यान करताना करतोय तसंच ध्यानाच्या बाहेर आल्यानंतर जीवन जगताना सम्मा वाचा, योग्य वाणी, की अशी वाणी की याच्याने आपलं भलं आहे का, इतरांचं भलं आहे का, वातावरणाचं भलं आहे का, जेणेकरून शरीर मन शांत राहील, शांतीचा अनुभव करेल आणि ही जी शांती आहे ती त्याला असीम शांततेपर्यंत घेऊन जाईल. त्याचप्रमाणे जीवन जगतोय तर योग्य कर्म करतोय का, योग्य आजीविका आहे का त्याची, आणि ती जी आजीविका आहे स्वतःच्या भलं आहे का, इतरांचं भलं आहे का, वातावरणाचं भलं आहे का, त्याच्यामध्ये कर्म करतोय तो कुशल आहे का, ते जे अकुशल कर्म केलं तर आपला त्रास होतो, इतरांना त्रास होतो, वातावरणात निगेटिव्ह तरंग येतात. पण जर कुशल कर्म केले तर आपलंही भलं होतं, इतरांचंही भलं होतं, वातावरणाचं भलं होतं, वातावरणामध्ये शुद्धता येते. <clears throat> तर अशा रीतीने हा जो अष्टांगिक मार्गाचा अभ्यास आहे तो ज्या वेळेला विचार करतो, बाहेर आल्यानंतर ध्यान करतो त्यावेळेला मन शरीर शांत करतो, हे चिंतन करतो. आणि ज्या वेळेला जीवनात उपयोग करतो तो या अष्टांगिक मार्गाच्या आधारे चिंतन करत या ध्यानाचा जीवनात उपयोग करतो. जसं जसं तो जीवनात उपयोग करतो त्याला सजगता येते, सम्मासती, योग्य सजगता. <clears throat> योग्य सजगता याने सजग आहे पण त्या सजगतेत आपलं भलं आहे का, इतरांचं भलं आहे का, वातावरणात त्याचं कसा प्रभाव आहे, चांगला प्रभाव आहे का, त्याच आधारे म्हणजे योग्य सती, त्याच आधारे तो सम्यक व्यायाम करतो. सम्मा व्यायाम की बाबा मनातलं जो अकुशल आहे ते बाहेर गेलं पाहिजे, बाहेरचं अकुशल आहे ते आतमध्ये नाही आलं पाहिजे. मनात जे चांगले विचार आहे, कुशल आहे, ते प्रिझर्व झाले पाहिजे, बाहेरचे कुशल विचार घेतले पाहिजे. तर या दृष्टीने सम्यक व्यायाम. आणि जस जसं असा ह्या योग्य कृती करील तो अष्टांगिक मार्गाच्या आधारे, तर मन आपोआप ध्यानाला बसला की समाधीस्थ होत जाईल. आणि जसं जसं ते समाधीस्थ होत जाईल तर ते करेक्टिव्ह ॲक्शन, करेक्टिव्ह ॲक्शन विमुक्तीकडे त्याला घेऊन जाईल. विमुक्ती म्हणजेच करेक्टिव्ह ॲक्शन. प्रत्येक क्षणाला योग्य कृती करण्यासाठी कॉन्टम्प्लेशन करणे, धम्मविचयन करणे, अष्टांगिक मार्गाच्या आधारे धम्मविचयन करणे म्हणजे vipassana. आणि कारण भगवंतांनी एवढंच सांगितलं की मानव जातीच्या कल्याणाचे एवढंच गोष्ट आहे, हा मार्ग त्याच्या कल्याणाचा आहे. आणि त्याच्या आधारे त्यांनी योग्य चिंतन करत राहिला, कॉन्टम्प्लेटिव्ह राहिला, तर स्वतःचं भलं होईल, इतरांचं भलं होईल, निसर्गाचं भलं होईल, आपल्या सुखशांतीचं कारण म्हणल, इतरांच्या सुखशांतीचं कारण म्हणल, वातावरणाच्या सुखशांतीचं कारण बनत तो असीम शांती, असीम कृतज्ञता, असीम सुख, असीम समाधान हे त्याला प्राप्त होईल. आणि यासाठी हे जे कम्मठान आहे, समथ आणि vipassana, हे देखील परस्परावलंबी आहे. म्हणून भगवंतांचा तो जो सिद्धांत आहे प्रतीच्य समुत्पाद, हा प्रत्येक ठिकाणी काम करत असतो. समथ आणि vipassana आपण आता एवढ्या यात समजून घेतलं की समथ आणि vipassana काय. समथ म्हणजे निवरण दूर करून चित्ताला स्थिर करणे, जेणेकरून मन स्थिर होईल, म्हणजे समथ. vipassana म्हणजे कॉन्टम्प्लेशन करणे, आर्य अष्टांगिक मार्गाच्या आधारे कॉन्टम्प्लेशन करणे. कशासाठी करणे? To take a corrective action, योग्य कृती करण्यासाठी, निर्वाणगामी होण्यासाठी, मनाला शांत करण्यासाठी, स्थिर करण्यासाठी इंटरोस्पेक्शन करणे म्हणजे vipassana. तर हे आपण इंटलेक्च्युअली समजून घेतलं. प्रॅक्टिकली कसं ध्यान करायचं जेणेकरून खऱ्या अर्थाने एक्सपिरियन्शियल विजडम आपल्याला येईल आणि त्या एक्सपिरियन्शियल विजडमच्या आधारे ती जी असीम शांतता आहे ती अनुभवास येईल. तर त्यासाठी नियर फ्युचरमध्ये आपण वर्कशॉप पण घेणारच आहोत. तर यामध्ये जे काही 10, 15, 20 मिनिटां ह्या काळामध्ये जे काही आपण समजून घेतलं इंटलेक्च्युअली, त्याचे अजून पुढच्या याच्यामध्ये त्याचे काही प्रश्न येतील ते पण ॲड्रेस करणार आहोत. आणि त्यामुळे आपल्याला जे एक्सपिरियन्शियल विजडमचे आपण एक्सपिरियन्शियल विजडमसाठी आपण जे प्रॅक्टिस घेणार आहोत, कोर्सेस घेणार आहोत किंवा वर्कशॉप घेणार आहोत, त्याला मदत होईल. तर असं जर आपण समजून उमजून इंटरोस्पेक्शन केलं, vipassana केली, करेक्टिव्ह ॲक्शन घेण्यासाठी केली, तर निश्चितच आपल्याला सर्वांना या निर्वाणगामी मार्गाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हा माझा अनुभव आहे, हा माझा विश्वास आहे. तर एवढंच माझी विनंती आहे की आपण हे समजून घ्यावं. येणाऱ्या भविष्यकाळात आपण त्याची प्रॅक्टिस करू. धन्यवाद.